आजी माजी नगरसेवकांनी एक वेगळ्याच प्रकारचा ट्रेंड त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. तो ट्रेंड म्हणजे मोफत सहल असेल, मोफत देवदर्शन असेल, लकी ड्रॉ असेल, त्याच्या होम मिनिस्टरचा खेळ असेल किंवा इतर प्रलोभने देऊन मतदारांना कशा पद्धतीने वळवण्याचं काम करता येईल हा दृष्टिकोन त्यांनी फोकस केलेला आहे. विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी निवडणुका जिंकल्या पाहिजे, उभा राहून त्या गोष्टी मांडल्या पाहिजे, वस्ती पातळीला मांडल्या पाहिजे, परंतु मोफतच्या ज्या गोष्टी आहेत, मोफत ज्या जे आमिष आहे त्या ठिकाणी ते दाखवून मतदारांना कसं हिप्नोटाईज करता येईल, मतदारांना कसं बळी पाडता येईल आणि लोकशाही कशी धोक्यात आणता येईल असा हा विषय त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांकामध्ये दिसून येतो.
संविधानाने दिलेला हा अधिकार आहे, कोणताही तो श्रीमंत असो, गरीब असो, कोणत्याही स्तरावरचा तो नागरिक असो, त्याला एक मतदान करण्याचा अधिकार या ठिकाणी बाबासाहेबांनी आपल्या संविधानामध्ये दिला होता. परंतु की Pune शहर असेल, पिंपरी चिंचवड असेल किंवा ज्या काही एकोणतीस महानगरपालिकामध्ये या निवडणुका लागलेल्या आहेत त्या एकोणतीसच्या एकोणतीस महानगरपालिकेच्या प्रत्येक प्रभागामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम आपल्याला दिसून येतात.
आयुक्त साहेबांचे पे त्या ठिकाणी मला म्हणतात की त्यांना नागरिकशास्त्र शिकवलं पाहिजे, मतदारांना अक्कल नाही का? अहो सर, माझ्या वंचित घटकांना जनजागृतीची गरज आहे, शिक्षणाची गरज आहे आणि हे तुमच्याच मार्गदर्शनाखाली, तुमच्याच वार्ड ऑफिसरच्या नेतृत्वाखाली हे अनधिकृत फ्लेक्स लावून चुकीच्या पद्धतीने पब्लिसिटी करून त्याच्यावर ऍक्च्युली कारवाई केली पाहिजे, पण त्यांना तुम्ही साथ देऊन लोकांना लोकशाही धोक्यात आणण्याचं काम हे सगळी जी मंडळी आहे ते करत असल्याचं दिसून येते सर.
आपण बघतोय की प्रत्येक प्रभागामध्ये असेल किंवा वार्ड वार्ड गल्ली गल्ली यामध्ये या ठिकाणी अनेक उमेदवार इच्छुक आहेत. अनेकांनी आपले फॉर्म दाखल करण्याची तारीख जी आहे तेवीस तारीख, त्या अनुषंगाने आता तयारी मतदारांना बळी घालण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येते आणि ते कार्यक्रम अशा प्रकारचे आहेत ज्याच्यामध्ये साक्षात त्यांना प्रलोभन देऊन म्हणा अशा प्रकारचे इव्हेंट, ज्यामध्ये गाडी असेल, फ्रीज असेल, ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तूंचं वाटप असेल, साडी असेल महिलांसाठी, देवदर्शनासाठी ट्रिप असेल, अशा विविध प्रकारचं प्रलोभन देऊन या महानगरपालिकेकडे आता कुठेतरी प्रत्येक प्रभागामध्ये वातावरण दिसून येतं. परंतु याच्याच विरोधामध्ये एक Pune शहरातील सुज्ञ आणि तरुण मतदार ज्यांनी तक्रार केली आहे निवडणूक आयोगाकडे, जिल्हाधिकारी कार्यालयाकडे, मनपा आयुक्ताकडे, पोलीस आयुक्त, सहकारनगर पोलीस स्टेशन आणि धनकवडी परिसरामध्ये, ते धनकवडी परिसरात सहकारनगरचे रहिवासी आहेत, त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी देखील ही एक तक्रार केली आहे. त्यांचं नाव आहे भाऊ कांबळे उर्फ सागर इंद्रजित कांबळे, जे की क्रांती सोशल फाउंडेशन ते चालवतात आणि ते आपल्यासोबत आहे. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे याबद्दल आणि का ही तक्रार करण्यात आली आहे, त्यांच्या माध्यमातून कशा पद्धतीचं त्यांच्या भागामध्ये असेल किंवा संपूर्ण Pune शहरामध्ये असेल जे वातावरण या ठिकाणी प्रलोभनाचं किंवा लाच देण्याचं चालू आहे या प्रकारचं, काय सांगाल नेमकं काय हा विषय आहे आणि का तुम्ही ही तक्रार दिली आहे?
सर्वप्रथम सर्वांना जय संविधान. एक गोष्ट लक्षात घ्या, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारतामध्ये लोकशाही लागू झाली. लोकशाहीमध्ये मतदार हा राजा असतो आणि या लोकशाहीचं महत्त्वाचं जे जे त्याच्यामध्ये गोष्टी असतात, समजा त्याच्यामध्ये निवडणुका ह्या खूप महत्त्वाच्या असतात आणि निवडणुका हे लोकांच्या ज्या प्रामुख्याने गरजा आहेत, ज्या जे प्रश्न आहेत, जे प्रशासनाच्या दरबारी मांडण्याचं काम प्रतिनिधी करत असतो आणि त्या प्रतिनिधी प्रतिनिधीला निवडण्याची प्रक्रिया म्हणजे निवडणूक असं आपण त्या ठिकाणी म्हणतो. परंतु जर Pune महानगरपालिका निवडणुकाच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर आता जो उभा राहिलेला जो उमेदवार असतो तो राजकीय लेवलचा असो या इतर कोणी असो, त्याच्यामध्ये जो प्रचार करण्याचा त्यांना अधिकार असतो किंवा प्रचार जो करण्याची पद्धत प्रभागाच्या विकासाच्या हेतूने, प्रभागाच्या जे प्रश्न आहे त्या दृष्टिकोनातून, जे मूलभूत प्रश्न आहे त्या दृष्टिकोनातून प्रचार करत असतो आणि ज्या पद्धतीने जे प्रचार करणं हे उमेद मतदारांना मांडण्याचं काम त्या ठिकाणी तो उमेदवार करत असतो. परंतु आपल्या Pune शहरामध्ये आणि सहकारनगर पद्मावती प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक छत्तीस मध्ये काही सत्ताधारी नेत्यांनी, आजी माजी नगरसेवकांनी एक वेगळ्याच प्रकारचा ट्रेंड त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. तो ट्रेंड म्हणजे मोफत सहल असेल, मोफत देवदर्शन असेल, लकी ड्रॉ असेल, त्याच्यानंतर काय म्हणतात त्याला होम मिनिस्टरचा खेळ असेल किंवा इतर प्रलोभने देऊन मतदारांना कशा पद्धतीने वळवण्याचं काम करता येईल हा दृष्टिकोन त्यांनी फोकस केलेला आहे. जेणेकरून हे निवडणुकीचा जो प्रश्न आहे हा मुळीच नाहीये. निवडणुकीच्या मुद्द्यावर, विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी निवडणुका जिंकल्या पाहिजे, उभा राहून त्या गोष्टी मांडल्या पाहिजे, वस्ती पातळीला मांडल्या पाहिजे. परंतु मोफतच्या ज्या गोष्टी आहेत, मोफत ज्या जे आमिष आहे त्या ठिकाणी ते दाखवून मतदारांना कसं हिप्नोटाईज करता येईल, मतदारांना कसं बळी पाडता येईल आणि लोकशाही कशी धोक्यात आणता येईल असा हा विषय त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांकामध्ये दिसून येतो. त्या अनुषंगाने मी बोलतो.
खरं तर नक्कीच संविधानाने दिलेला हा अधिकार आहे. कुठेतरी बाबासाहेबांनी जे बाबासाहेबांनी जे संविधान या ठिकाणी लिहिलं होतं आणि मतदानाचा जो अधिकार आहे तो प्रत्येक नागरिकाला समान अधिकार आहे, चाहे तो श्रीमंत असो, गरीब असो, कोणत्याही स्तरावरचा तो नागरिक असो, त्याला एक मतदान करण्याचा अधिकार या ठिकाणी बाबासाहेबांनी आपल्या संविधानामध्ये दिला होता. परंतु त्याच मताचं कुठेतरी प्रलोभन देऊन ते मत विकत घेण्याचं काम कुठेतरी अशा माध्यमातून जे की भाऊ कांबळेंनी सांगितलं या ठिकाणी विविध कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात. भाऊ, काय सांगाल, नेमकं नाण्याच्या दोन्ही बाजू असतात, तो या ठिकाणी घेणारा देखील
नाही, अगदी बरोबर. घेणारा चुकतोय ते कसा चुकतोय मी ते तुम्हाला सांगतो. लक्षात घ्या, मोफतचे प्रलोभनाला बळी पडणारा जो वर्ग आहे तो माझा वंचित घटक आहे. ज्या वंचित घटकाला सन्मानाची गरज आहे, जनजागृतीची गरज आहे, शिक्षणाची गरज आहे, तो त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची गरज आहे, त्या ठिकाणी कोणत्या गोष्टी पोहोचतात तर मोफत कपडे वाटप, मोफत सहली, मोफत जे देवदर्शन असेल. परंतु ह्याच्यामधून काय होतंय की नागरिकांना जो समज झालेला आहे की जे नगरसेवक पाच वर्ष निवडून देतो आपल्या कामासाठी, प्रशासनामधला नागरिकांमधला दुवा म्हणून काम करणारा हा लोकसेवक प्रतिनिधी असतो, उमेदवार असतो, हे त्यांना माहिती नाहीये. परंतु त्या नगरसेवकाकडनं आपल्याला आपलं काम होत नाही, आपल्याला सुविधा मिळत नाही, आपल्याला कोणतं बेनिफिट नाही, पण निदान आपल्याला मोफत सहल हे जे आमिष दाखवून हे तरी मिळतंय, हे अशा दृष्टिकोनातून त्यांचा बघण्याचा भाग होऊन ते बहुतेक बळी पडते असं मला वाटतंय. परंतु जे नगरसेवक आजी माजी जे सत्ताधारी पक्षाचे नेते ज्यांनी हा जो घाट घातलेला आहे, जो हा वंचिताला अजून वंचित कसं करता येईल आणि गरीबाला अजून गरीब कसं करता येईल या मोफतच्या आमिषाने तो करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी तो चाललेला आहे. परंतु सर मी तुम्हाला सांगतो, त्यांना काही गोष्टींची कल्पना नाही, कारण हा वर्ग सुशिक्षित नाहीये, त्यांना लोकशाही हा त्यांना माहिती नाहीये. त्यांना फक्त बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं संविधान केलं आणि बाबासाहेबांना आपल्याला अधिकार दिले, पण अधिकार काय दिले आणि आपल्याला उमे मतदार म्हणून कशा पद्धतीने अधिकार आहेत आणि लोकशाहीमध्ये आपण कसे राजे आहेत हे त्यांना माहित नाही. ते एक जनजागृतीची आपल्याला गरज आहे असं त्या ठिकाणी मला वाटतं.
नक्कीच मतदार हा राजकीय निवडणुकीचा हा राजा असतो आणि तो राजासारखाच वागला पाहिजे, कोणत्याही आमिषाला बळी न पडता आपलं जे मत आहे ते ठामपणे ज्या उमेदवाराला द्यायचं ते दिलं पाहिजे. हेच या तक्रारीमधून एक प्रकारे भाऊ कांबळे यांनी या ठिकाणी स्पष्ट केलंय. हालाकी ते सहकारनगर भागामध्ये राहतात, त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणच्या कार्यक्रमांचा उल्लेख केला. किंतु आपल्या निदर्शनात येईल की Pune शहर असेल, पिंपरी चिंचवड असेल किंवा ज्या काही एकोणतीस महानगरपालिकामध्ये या निवडणुका लागलेल्या आहेत त्या एकोणतीसच्या एकोणतीस महानगरपालिकेच्या प्रत्येक प्रभागामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम आपल्याला दिसून येतात. त्यामध्ये होम मिनिस्टरचा कार्यक्रम असेल, देवदर्शन असेल, हे सगळे प्रबोधनाचे काम या ठिकाणी चालू आहे. परंतु भाऊ, तुम्ही देखील एक तरुण आहात. आपण बघतोय की देश हा आपला तरुणांचा आहे आणि बेरोजगारीची समस्या ही देशभर या ठिकाणी दिसून येते. तर हे सगळे जे इव्हेंट होतात या माध्यमातून टुरिस्ट इंडस्ट्री असेल किंवा जो काही कलाकार त्या ठिकाणी परफॉर्म करतोय त्या कलेतून, तर त्या कलाकाराला देखील त्या ठिकाणी त्याचं मानधन असेल किंवा जो साऊंडवाला असेल, मंडपवाला असेल, हे सर्व एक, एक प्रकारे मोठ्या प्रकारचा रोजगार या ठिकाणी उपलब्ध होतोय. जो साडी वाटल्या जाते ते जे काही व्यावसायिक असेल साडीचे त्यांना देखील या ठिकाणी या ठिकाणी मोठा त्याचा फायदा होतोय. तर याच्यातून जो होणारा रेव्हेन्यू आहे किंवा याच्यातून उपलब्ध होणारा जो रोजगार आहे हा देखील कुठेतरी एक प्लस पॉईंट तुम्हाला समजत नाही का?
काय आहे, एखादा एखाद्या दृष्टिकोनातून काम करत असताना किंवा ते कामाचे अरेंजमेंट करत असताना, आता तुम्ही सांगितलं रोजगाराचा मुद्दा उपस्थित होतोय, मग तसं बघायला गेलं Pune शहरामध्ये गुन्हेगारी भरपूर आहे. गुन्हेगारी करत असताना गुन्हेगारांना त्यातून मानधन पैसे वगैरे त्याच्यामध्ये पैशाच्या गोष्टीमुळे ते गुन्हेगारी घडत असते. मग त्याच्यामध्ये असं निष्पन्न होत नाही की गुन्हेगारांना जर दोन पैसे मिळतात तर ते रोजगाराचं साधन आहे. लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये त्या गोष्टीतून या मोफतच्या आमिषाने कोणती घटकांना प्रॉब्लेम होणार आहे, कोणत्या घटकांवर परिणाम होणार आहे, ते गोष्ट लक्षात घेणं महत्वाचं आहे, ना की ह्याच्यामध्ये रोजगाराचा विषय. रोजगाराचा विषय जर तुम्ही बोलायला झालं, एखादा चांगला प्रतिनिधी जर आपण निवडून दिला, जर एखादा चांगला प्रतिनिधी निवडून दिल्यानंतर तो आपलं प्रश्न आहे तो शासन दरबारी मागून शासन दरबारी मांडून तरुणांना, जे काही सुशिक्षित वर्गांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम बी हा उमेदवारच करू शकतो. आणि तो उमेदवार कधी करू शकतो, जेव्हा माझा नागरिक या अशा प्रलोभनांना बळी न पडता एखादा चांगला सुशिक्षित उमेदवार आणि लोकशासन करणारा एक प्रतिनिधी निवडून दिला तरच ह्या गोष्टी होणार आहे, ना की अशा प्रलोभन देऊन.
तुमच्या अनुषंगाने एक चांगला उमेदवार कोण आहे, कसा उमेदवार असावा?
पहिला मुद्दा असा, उमेदवार आणि नगरसेवक किंवा प्रतिनिधी म्हणत असताना नागरिकांमधला आणि शासन दरबारामधला या मध्यामध्ये जो शासन दरबारातले किंवा शासनाच्या जे काही सुविधा असेल, जे काही गोष्टी असतील त्या मतदारांना कशा पोचल्या जातील यातलं काम करणारा महत्वाचा दुवा म्हणजे प्रतिनिधी म्हटलं जातं. परंतु ज्या योजना समजा नगरसेवकाचं बघायला गेलं, ड्रेनेज लाईट असेल, जे रस्त्याचा असेल, आरोग्य सेवा असेल, सामाजिक प्रश्न असेल, बरेचसे जे वार्डाच्या संबंधी जे महानगरपालिकेतले जे प्रश्न आहे ते प्रश्न सोडवण्याचं काम त्या ठिकाणी जर करत असेल आणि प्रामाणिकपणे सोडवण्याचं काम करत त्याला नगरसेवक प्रतिनिधी असा असायला पाहिजे.
नक्कीच लोकप्रतिनिधीच त्याला म्हणतात जो लोकांचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करतो आणि ज्या लोकांच्या नागरिक समस्या आहेत त्या सोडवण्याचं काम कुठेतरी हा उमेदवार नगरसेवक झाल्यानंतर किंवा त्या पदावर बसल्यानंतर या ठिकाणी करत असतो. अशा प्रकारची तक्रार या ठिकाणी भाऊ कांबळे यांनी केली होती. खरं तर तुम्ही ही जी तक्रार आहे लगभग सहा हजार लोकांना केली होती, त्यामध्ये निवडणूक आयोग आहे, जिल्हाधिकारी आहे, मनपा आहे, पोलीस आयुक्त आहे, यांच्याकडून काही याच्यावर काही प्रतिक्रिया आली आहेत का किंवा काही कारवाई याच्यावर का?
मी ही जो तक्रार आहे, निवडणूक आयोग असेल, सी पी ऑफिस असेल, Pune महानगरपालिकेचे आयुक्त साहेब असेल, वार्ड ऑफिसचे असेल, संबंधित सहकारनगर पोलीस स्टेशन असेल, सगळ्यांना जेव्हा तक्रार देत असताना जेव्हा विचारविनिमय केले, लोकशाही कशी धोक्यात आहे हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु एक गोष्ट निदर्शनास आली की सगळ्यांची मिलीभगत आणि राजकीय लोकांची ही सुनियोजित कट नागरिकांना कसं प्रलोभन देऊन बळी पाडता येईल, हा सुनियोजित कट असल्याचं दिसून येते. कसं तर मी सहकारनगर पोलीस स्टेशनला भेट दिला असता पी I वरिष्ठ पी आयना भेटलो, त्यांना सांगितलं की सर असा असा विषय आहे, लोकशाही धोक्यात आहे, लोकशाही कशा पद्धतीने धोक्यात आहे? तर सरांना सांगितलं, सर जर प्रलोभन देऊन जर माझा नागरिक बळी पडत असेल, समजा एखादा दोन चार जण जर मित्र मिळून एखाद्याला चहा पाजला तर ते सुद्धा आपली स्तुती करतात, परंतु असं जर हजारो जणांना जर आपण मोफत आम्ही देऊन कपडे वाटून ते सुद्धा निंदा होण्याचं काम होतंय. परंतु ह्याच्यामध्ये जर आम्ही जनजागृती करतो तर आम्हाला सहकार्य करा. पण त्यांनी स्पष्ट सांगितलं ह्याच्यामध्ये आम्हाला काय राईट्स नाही, ह्याच्यामध्ये काय अधिकार नाही. संबंधित Pune महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या पीएनना भेटलो, आयुक्त साहेब नस नसल्या कारणाने त्यांचे पीएनशी बोलणं झालं, त्यांना समजावून सांगितलं विषय. तर आयुक्त साहेबांचे पी त्या ठिकाणी मला म्हणतात की त्यांना नागरिकशास्त्र शिकवलं पाहिजे, मतदारांना अक्कल नाही का? अहो सर, माझ्या वंचित घटकांना जनजागृतीची गरज आहे, शिक्षणाची गरज आहे, आणि हे तुमच्याच मार्गदर्शनाखाली, तुमच्याच वार्ड ऑफिसरच्या नेतृत्वाखाली हे अनधिकृत फ्लेक्स लावून चुकीच्या पद्धतीने पब्लिसिटी करून त्याच्यावर ऍक्च्युली कारवाई केली पाहिजे, पण त्यांना तुम्ही साथ देऊन लोकांना लोकशाही धोक्यात आणण्याचं काम हे सगळी जी मंडळी आहे ते करत असल्याचं दिसून येते सर.
या सर्व अनुषंगाने Pune महानगरपालिका असेल, निवडणूक आयोग असेल, हे देखील कुठेतरी मतदार जनजागृती करत असतात. आता तुमची ही जी संघटना आहे क्रांती सोशल फाउंडेशन, या माध्यमातून तुमचे सर्व पदाधिकारी सदस्य जे काही असतील ते Pune शहरामध्ये मतदारांमध्ये काही जनजागृती करण्याचा काही प्लॅन करताय का, किंवा त्या निवडणूक आयोगासोबत मिळून काही याच्यावर उपाययोजना केल्या जाणार आहेत का?
नाही, नक्कीच. आता इथून पुढे काय करायचं, जे प्रत्येक वार्डामध्ये Pune शहरामध्ये क्रांती सोशल फाउंडेशनचे बरेच सदस्य आहेत, सक्रिय सक्रिय पदाधिकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण वाडावाडामध्ये गल्ली गल्ली गल्लीमध्ये सगळ्यामध्ये ज्या पद्धतीने माझ्या लेवलला ज्या पद्धतीने जनजागृती करण्याचा प्रयत्न एक एक नागरिक म्हणून आम्ही करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे. वेळ पडली तर आम्ही निवडणूक आयोगाशी चर्चा करून पत्रव्यवहार करून त्यांच्याकडून कसं मार्गदर्शन मिळेल याचा देखील आम्ही विचार त्या ठिकाणी करणार आहे.
नक्कीच हे होते भाऊ कांबळे ज्यांनी ही तक्रार केली होती की कुठेतरी निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक प्रभागामध्ये अशा प्रकारचे प्रलोभन दिले जाते आणि मतदारांना देखील या ठिकाणी कुठेतरी आता सुज्ञ होण्याची गरज आहे. आपण का मतदान मतदान करतोय, कोणाला करतोय, कशासाठी करतोय याची सर्व माहिती चौकशी घेऊन कुठेतरी या सर्व आमिषाला बळी न पडता एक आपला जो अधिकार संविधानाने दिलेला आहे तो या ठिकाणी बजावला पाहिजे. नक्कीच यावर कशा पद्धतीने चित्र आणि हे भाऊ कांबळे आहेत ते आता कशा पद्धतीने या ठिकाणी जनजागृती करतील हे पाहणं खरं तर महत्त्वाचं असणार आहे. मी Sumit Ambekar, Media World News, Pune.